अकोला पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार विजय अग्रवाल यांच्या प्रचारार्थ अकोला महानगर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची महत्त्वपूर्ण सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेला महानगर अध्यक्ष विजयभाऊ देशमुख यांनी अकोला महानगरातील सर्व पदाधिकारी यांना विजूभाऊ अग्रवाल यांच्या निवडणुकीसंदर्भात मिटिंगा घेण्याचे निर्देशित केले व अकोला पश्चिममध्ये त्यांना भरघोस मताने निवडून आणण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा पुढाकार घेईल असे आश्वासन विजय अग्रवाल यांना दिले. यावेळी विजय अग्रवाल यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांनी जोमाने कामाला लागावे असे आवाहन केले. यावेळी यश ओमप्रकाश सावंत, दिलीप भाऊ देशमुख, मनोज गायकवाड, अजय रामटेके, गौतम गवई यांच्यासह पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.